की खिडक्या बिडक्या उघडते, त्या वारं येतंय. आमच्या बायका उठल्या की चर्चा, त्या बाथरूम मध्ये कोण गेले. मग आम्हाला वाटलं नव्हतं का की आम्ही बी प्रेम करावं, आम्ही बी पळून जावावं, आम्ही बी कुठं बोंबलत हिंडावं, वाटलं असेल का नाही? पण आम्ही कॉलेजमध्ये वि. स. खांडेकरांचं साहित्य वाचलं, उल्का कादंबरी वाचली आणि ध्येयवादानं प्रेरित होणं म्हणजे काय कळालं. अश्रू कादंबरी वाचली, गरिबीत कसं जगावं हे आम्हाला कळालं. आणि मग तराळ अंतराळ सारखे आत्मचरित्र आमच्या आयुष्यामध्ये आले, उपरासारखे आत्मचरित्र आमच्या आयुष्यामध्ये आले. आणि आज या वयात सुद्धा मी माझी ओळख करून देताना 20 वर्षापासून कथाकथन करतो, ही ओळख ऐकताना माझा सुद्धा ऊर भरून येतो की ज्या वयात आम्हाला गमती करायला पाहिजे होते त्या वयात आम्ही असलं करत बसलो, आम्ही रात्रीचा दिवस करत बसलो. आज सरांनी सांगितलं 6ला या, मी 4ला उठलो. कालचा कार्यक्रम झाला, आज संध्याकाळी मला जायचं आहे. मला माझ्या मोबाईलवर नाहीत का रील्स, मला नाहीत का मित्र, मला नाहीत का मजा मारायला आवडत, मला नाही का मग माझे विद्यार्थी एकत्र येऊन कुठं भेटूया, मला वाटत नसेल का? पण हे साहित्य वाचलं ना की कळतं, नाही रे बाळा, हे आयुष्य यासाठी नाहीच आहे. कारण जे महापुरुष होऊन गेले त्यांना चार हात नव्हते, हे साहित्य आपल्याला शिकवतं. या महापुरुषांना चार हात नव्हते, हे कोणी आकाशातून आले नव्हते, हे तुमच्या आमच्यासारखे सामान्य होते. पण ह्यांचे जे विचार, ह्यांची वाक्य ही सुविचार म्हणून भिंतीवर आली, कारण त्यांनी ह्या जीवनाचा खरा अर्थ ओळखला. आपल्याला हा जीवनाचा अर्थ ओळखायचा आहे मित्रांनो. आणि तो जर अर्थ आपल्याला आजच कळाला मित्रांनो, तुम्हाला ह्या वयातच सांगतो, गंमत म्हणून तंबाखू खायची, गंमत म्हणून सिगारेट वडायचं, आणि मग होतं काय सांगतो. आता तुम्हाला तेवढं समजतंय म्हणून बाळानं सांगतो, नाट्यगृहात पहिल्या लाईनीला 1000ची तिकीट असते माहिती आहे? हे तर म्हणे.